महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज करा, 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 न्यूज करा महाराष्ट्र माझा डिजिटल चॅनल शिवसेना भाजपचं तात्कालीन सरकार आल्यानंतर मान्य दीपक केसरकर विनायक राऊत आणि मी ही सिंधुरत्न ही योजना बांधते ते चांदा ही योजना दीपक केसरकरांच्या पुढाकारण त्यावेळी आम्ही मंत्री महोदय त्यावर अर्थमंत्री त्यांच्याकडे मागणी केली आणि अर्थमंत्री त्यामध्ये चांदा म्हणजे चंद्रपूर हा जिल्हा घेण्याचं सांगितलं आणि ह्या योजना त्यावेळी मंजूर झाली आणि दोन हजार चोवीस दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा अजित पवारांनी ही तडकाफडकी योजना ही बंद केली आणि ही योजना चांगली आहे योजना म्हणून सांगितली आणि नंतर विनायक राऊत मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेलो आणि त्याला सांगितलं की ही योजना बांधा ते चांदा योजने ही चांगली योजना ही राऊत नंतर रत्नागिरी हा जिल्हा त्या योजनेमध्ये आला आणि रत्नसिंधू योजना झाली या बैठकीच्या पहिल्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी उद्धवजींच्या समोर सांगितलं की ही योजना दिली तर सगळ्या जिल्ह्यात ही योजना एका जिल्ह्यासाठी कशी देता येईल मग तेव्हा मी अजित पवार ना त्या बैठकीमध्ये दीपक केसरकर सुद्धा होते विनायक राऊत साहेब सुद्धा होते आणि उदय सामंत पालकमंत्री होतं मी सांगितलं की सगळ्या योजना बारामतीत घेतात तेव्हा एकच एकट्या बारामतीला योजना होतात तेव्हा इतर जिल्ह्यांचं लक्ष तुमच्याकडे कसं नसतो एकशे वीस कोटीचं एस टी महामंडळ एस टीचं वर्कशॉप हे फक्त ता बारामती तालुक्यासाठी गेलंय आणि त्यानंतर उद्धवजींनी यामध्ये हस्तपेश करून या योजना ही योजना झालीच पाहिजे म्हणून सांगितलं आणि त्यावेळी या योजनेसाठी तीनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले तर ती योजना नंतर दुर्दैवाने आमचं सरकार सरकार योजना सुरू झाली त्याचा लाभ सुरू झाला दुर्दैवाने गेल्या दोन वर्षामध्ये या योजनेसाठी थोडं थोडी पैसे आले आज दशावती कलाकारांना असून देत एम एस अनेक प्रश्न असून देत आज ह्याचा हाऊस असून देत पर्यटकांसाठी सुविधा केंद्र असून देत किंवा पर्यटकांसाठी असू देत असे हजारो अर्ज लोकांना याचा फायदा झाला परंतु हजारो अर्ज सुद्धा त्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही योजना आम्हीच आणली असं जाहीर करत होते आणि आज ही योजना आता बंद झाल्या आहेत आणि त्या लोकांनी ज्या लोका लोकांनी अर्ज केले आहेत त्या लोकांचं काय माझी नारायण रा राणे इथले पालकमंत्री नितेश राणे दीपक केसरकर राणे आमदार निलेश राणे यांना आव्हान आहे तुमच्यात जर हिंमत असेल तर ही योजना मार्चमध्येच बंद झाली आहे पण तुमच्यात जर हिंमत असेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही तोंड दाखवलं नाही तुमची जर पात्रता असेल तर ही योजना येणाऱ्या जुलैच्या जूनच्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या योजनेसाठी पैसे मंजूर करा नुसतं एखादं काम करायचं टेंडरमध्ये पैसे अधिकाऱ्यांनी आपण संगमत करून घ्यायचे आणि जर तुमच्यात हिंमत नसेल तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय म्हणून सांगताय तर अजित पवारांच्या बैठकीत तुम्ही बोलू शकत नाहीत आणि म्हणूनच ही योजना बंद झाली खरं योजना बंदच होता कामाने होती योजनेचं स्वरूप अनेक वर्ष चालू राहिलं पाहिजे होतं योजनेचं अजूनही अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत असं असताना जे निवडणुकीमध्ये श्रेय घेण्यासाठी धावत होते मच्छीमारांना खेळणा अनेक लोकांना आमिष्य दिलीत ते आज कुठे आहेत म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना खरं जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांना तोंड दाखवायचं असेल जनतेला तोंड दाखवायचं तर तुम्ही अजित पवारांविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवा आणि तुमच्या हिंमत असेल तर जुलै मध्ये ही योजना सुरू करून तुम्ही दाखवा ही सिंधूरत्न योजना ही बंद होते इथल्या राज्यकर्त्यांचं अपयश म्हणायचं नाही ह्या राज्यकर्ते हे अजित पवार समोर बोलू शकत नाहीत म्हणून ही योजना बंद होते आमच्या अजित पवारांच्या समोर आम्ही बोललो हे दीपक केसरकर सुद्धा साक्षीदार आहेत अजित पवारांना आम्ही सांगितलं की योजना जर तुमच्या बारामतीत एखादी योजना सुरू आहे तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू झाली पाहिजेत आणि सुदैवाने त्यावेळी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे ह्या योजनेसाठी पुन्हा पाचशे कोटी मिळालेत ह्याला आज सत्तेत असलेले दीपक केसरकर आणि उदय चव्हाण साक्षीदार आहेत त्या बैठकीची आता तो ओ, तो हे मुदतवाढीसाठी मंत्री मंत्रीपद झोपलेत की काय जिल्हाधिकारी जर सचिवांकडे प्रस्ताव पाठवत असतील तर मंत्री आणि हे सगळे लोकप्रधी झोपलेत की काय असा प्रश्न आहे जर सुरू नाही झाली तर पुढे आपली काय नाही सुरू नाही झाली तर लोकांना लोकांनी भूमिका व्यक्त केली पाहिजे ज्या लोकांनी अर्ज भरलेत ना त्यांनी त्यांच्याकडे गेलं पाहिजे कारण विरोधी पक्षाने एखादी भूमिका घेतली तर विरोधी पक्षाच्या घरावर येण्याचं आवाहन राणी सांगतायत की एखाद्या भूमिका मांडली तर आम्ही पहिले तुमच्या घरा समजूत आम्ही तुमच्या घरावर येऊ आम्ही तुम्हाला ते धमकी त्यामुळे जनतेने याचा विचार केला पाहिजे आणि जनतेने त्यांना जाब विचारला पाहिजे कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल आहे